रमेश भाऊ येवले यांच्यातर्फे आम्ही सप्तशृंगी मातेच्या ट्रिपसाठी आलेलो आहोत. आम्ही मंचर या ठिकाणाहून निघालो. सकाळी आम्हाला मोर्या या हॉटेलमध्ये छान नाश्त्याची व्यवस्था केली, चहा वगैरे उत्तमरित्या नाश्ता दिला. प्रवासही आमचा व्यवस्थित झाला. त्याच्यानंतर आम्ही आता वणी इथे जेवणाच्यासाठी थांबलेलो आहे. जेवणही आम्हाला उत्तमरित्या दिलेलं आहे. त्यासाठी रमेश भाऊ येवले यांचे आम्ही खूप खूप आभारी आहोत.
शेठ यांच्यातर्फे आम्ही ट्रिपला आलोय. त्यांनी आमची भारी म्हणजे हे केलेलं आहे. नाश्ता जेवण आम्हाला अगदी सुंदर दिले, आमची काळजी घेतली, आम्हाला गोळ्या दिल्या, आम्हाला बिसलरीचं पाणी दिले. प्रत्येक ठिकाणी आम्हाला डॉक्टर्स येऊन 10-10 मिनिटाला विचारतायत, म्हणजे काही त्रास होतोय का वगैरे.
जेवण कसं आहे?
एकदम मस्त आहे, छान आहे, छान आहे.
सकाळी नाश्त्याची सोय केली होती, आता जेवणाची सोय केली.
आता जेवणाची सोय. सकाळी आम्हाला 8 वाजताच नाश्ता दिलाय बाहेर.
काय तुमचं नाव सांगा मला.
सुनीता संजय काळे.
कुठून आला तुम्ही?
पेट्रोल.
सकाळी तुम्ही ज्यावेळेस बसमध्ये बसला त्यावेळेस तुम्ही कशा प्रकारे आजचं नियोजन होतं तुमचं?
हां, आम्हाला पाण्याचे बॉटल बिटल सगळं हे होतं, नाश्ता होता, जेवण होतं.
जेवण बिवण नाश्ता वगैरे झाल्यानंतर तुम्ही कुठे आलात आता?
आम्ही सप्तशृंगी देवीला आलो.
कसं झालं दर्शन?
दर्शन चांगलं झालं, सगळं फ्रीमध्ये होतं. आम्हाला 1 रुपया पण रमेश भाऊ येवले त्यांच्या, रमेश भाऊ येवले भाऊ त्यांच्या माध्यमातून होतं.
ते कोणाच्या माध्यमातून तुम्हाला सर्व?
आम्हाला 1 रुपया पण खर्च नाही झाला. अशा असे आमदार व्हावं अशी आमची इच्छा आहे, खासदार व्हावं अशी आमची इच्छा आहे.
रामकृष्ण हरी. मी हरिभक्तीपरायण सोनलताई प्रमोद गुट्टे, राहणार पेठ. मी रमेश भाऊ येवले यांच्या माध्यमातून सप्तशृंगी माता दर्शनाचा अतिशय अपूर्व सोहळा म्हणण्यास काय हरकत नाही, कारण केवळ 3 दिवसामध्ये कमी वेळामध्ये जे नियोजन भाऊंनी केलं आणि सर्व महिलांना सप्तशृंगी मातेचं दर्शन मिळालं. तर भाऊंविषयी सांगायचं असं की कमी वेळात जे नियोजन झालेलं आहे आणि त्यातल्या त्यात सकाळपासूनचं जे डेली रुटीन असं होतं की सकाळचा नाश्ता, मग आम्हाला टायमिंग सांगितला, त्या टायमिंगमध्ये आम्ही उपस्थित झालो. आम्हाला नाश्ता, चहा पाण्याची उत्तम सोय, त्यातल्या त्यात कमी वेळामध्ये दर्शन भेटणं ही एक नशिबाची गोष्ट भाऊंमुळेच आम्हाला लाभलेली आहे. रोपवेची सुविधा, तर देवीचं दर्शन हे भाऊंमुळं मिळालं, पण देवीला आम्ही भाऊंसाठी हे साकडं घातलं की भविष्यामध्ये भावी आमदार म्हणून भाऊंची निवड व्हावी, हे देवीसाठी आम्ही साकडं घातलं. आणि भाऊंसाठी भाऊ जेव्हा पुढे यशस्वी होतील तर त्या यशा पाठीमागं आमचा 100% पाठिंबा असेल. बस एवढंच, भाऊ विजयी होत एवढंच. रामकृष्ण हरी.
मी स्नेहल काळे.
पेठवरून आले. रमेश भाऊ येवले यांनी सप्तशृंगी मातेची मोफत यात्रा काढली आहे. त्या माध्यमातून मी सप्तशृंगी देवीच्या दर्शनाला आलेली आहे. यात्रेदरम्यान त्यांनी चहा, नाश्ता, जेवण या सर्वांची उत्तम सोय केलेली आहे. रोपवेची सोय केलेली आहे. त्यासाठी आम्हाला एकही रुपया खर्च करावा लागला नाही आहे. असा आमदार खासदार भविष्यात आम्हाला लाभावा अशी इच्छा आमची आहे.